वैकुंठ चतुर्दशी
चार नोव्हेंबर मंगळवारी आलेली आहे वैकुंठ चतुर्दशी.
हरिहर भेट म्हणजे या दिवशी भगवान महादेव शंकर आणि श्रीहरी विष्णू यांची गळाभेट झाली होती, तर त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा केली, जी तु मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ती जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट अडचणी चाललेले असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी याचा खूप तुम्हाला फायदा होईल. हरिहर भेट म्हणजे काय आहे? या दिवशी हरी म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि हर म्हणजे हर हर महादेव महादेव यांची गळाभेट झाली होती, तर त्यामुळे या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता अतिशय प्रभावी दुर्मिळ वर्षातून एकदाच करता येणारी अशी सेवा करायची आहे. आत्ता जर या दिवशी तुम्ही कंटाळा केला, विसरून गेले तर डायरेक्ट पुढच्या वर्षी तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीलाच तुम्हाला ही सेवा करता येईल. तर त्यामुळे कंटाळा न करता नक्की तुम्ही ही सेवा कराल अशी मी अपेक्षा करते. आणि ऐका, ही सेवा खूप सुंदर अशी सेवा आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येतो, तर त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, या दिवशी भगवान महादेव आणि भगवान विष्णू यांची गळाभेट झाली होती, त्यांच्या साक्षीने आपण ही सेवा करणार आहे. अतिशय विलक्षणीय सुवर्ण क्षण हा असतो, तर त्यामुळे प्लीज महिलांनो अतिशय कळकळीने विनंती करून सांगते, ही सेवा जी आहे ती चुकवू नका. पुरुष, स्त्री, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतं, फक्त महिलांनी करायची असं अजिबात नाहीये. जो सेवा करेल त्याला शंभर टक्के अनंतपटीने पुण्य मिळेल हे तर नक्की. आता या दिवशी अजून तुम्हाला काय करायचं आहे बघा, रात्री बारा वाजेपर्यंत दिवे तेवत राहतील तेवढे तुम्हाला दिवे लावायचे आहे, तूप तेवढं टाकायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुळशीजवळ, त्यानंतर देवाजवळ तुम्हाला कमीत कमी ह्या तीन ठिकाणी तरी तुम्हाला असे दिवे लावायचे आहे. जास्त तुम्ही तू तूप टाका, तेल टाका चालेल, पण जास्त टाका थोडं, की जेणेकरून साडेबारा एक वाजेपर्यंत तरी ते तेवत राहतील. ठीक आहे. आता सेवा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ही सेवा बाराला करायची आहे. ताई मग अकराला केली तर चालेल का? झोपायचं असतं, दुसऱ्या दिवशी ऑफिस स्कूल. बघा, एक दिवस सेवा करायची, बाराला करण्याला जास्त महत्त्व आहे. भले तुम्ही मग साडेबारा साडे सव्वा बारापर्यंत केली तरी पण चालेल, पण बाराला सुरुवात करा, हरकत नाही. पावणे बाराला बाराला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आधी अकरा आणि दहा वाजता करण्याला काही अर्थ नाही आहे. आता बघा, आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतंच, ठीक आहे. त्यानंतर शिवलिंगावर तर सेवा करायचीच आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये यापैकी कुठली मूर्ती किंवा फोटो असेल तर बघा कशा कशाची, विष्णूंची किंवा बाळकृष्णांची किंवा रामदेव देवतेची, विठ्ठलांची किंवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांची, यापैकी कोणाचीही मूर्ती किंवा तुम्ही फोटो असेल तर ते आपल्याला लागणार आहे.
फक्त तुम्हाला काय करायचं आहे, रात्री देवाजवळ तुम्हाला दे दिवा लावायचा आहे, आसन आपल्याला टाकायचं आहे आणि वर्षातून एकाच दिवशी आपल्याला या एकाच दिवशी हे करता येतं. नीट ऐका हा, आपण भगवान विष्णूंना तुळशी अर्पण करत असतो आणि महादेवांना बेलपत्र अर्पण करतो, बरोबर. या दिवशी आपल्याला उलट करायचं आहे. महादेवांना आपल्याला विष्णू विष्णू नामावली घेत तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि श्रीहरी विष्णूंना आपल्याला भगवान शंकराचे नावं घेत बेलपत्र अर्पण करायचे आहे. महादेवांना तुळशीपत्र, श्रीहरी विष्णूंना बेलपत्र असं उलटं करायचं आहे. या एका दिवसाव्यतिरिक्त वर्षामध्ये कधी पण चुकून पण आपल्याला असं करायचं नसतं. महादेवांना कधीच तुळशी अर्पण करायची नसते आणि विष्णूंना कधीच बेलपत्र अर्पण करायचं नसतं. वर्षातल्या या एकाच दिवशी तुम्हाला असं उलट करायचं आहे. किती सुंदर आणि एकदम प्रभावी सेवा आहे बघा. यामागे काहीतरी अर्थ आहे, काहीतरी शास्त्र आहे, त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. पहिले महादेवांची पिंड तुम्ही तामणामध्ये घ्या किंवा तुमच्या देवाऱ्यात जिथे असते तिथे ठेवली तरी पण चालेल. तुम्हाला एक, अकरा, पाच, सात किंवा एक हजार एक तुळशीपत्र घ्यायचे आहे, ठीक आहे. एक अकरा वगैरे असतील तरी सुद्धा चालेल, कारण एक हजार एक मिळणं थोडं मुश्किल आहे. रात्री वगैरे तोडू नका, आदल्याच दिवशी तुम्ही किंवा संध्याकाळी तुम्ही देव फुलं वगैरे मिळतात तिथून तुम्ही आणून ठेवा. बेलपत्र पण आणून ठेवायचे आहे. त्यानंतर तुळशीपत्र तुम्हाला हातात घेऊन, आता समजा अकरा असतील तुळशीपत्र तर महादेवांची पिंड समोर ठेवायची आहे. आधी महादेवांच्या पिंडी पिंडीवर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली एक हजार एक विष्णूंचे नाव आहे, वेळ लागत नाही तुम्हाला. बघा हे नित्यसेवेत पण मिळतं किंवा यूट्यूबवर पण आहे. यूट्यूबवर लावून तुम्ही अर्पण केले तरी पण चालेल, फक्त यूट्यूबला लावलं का इकडे तिकडे लक्ष देऊ नका, त्याकडेच लक्ष ठेवा. घरातल्या सगळ्यांनी बसून ही सेवा केली, एकाने वाहिले तरी सुद्धा चालेल, बाकीच्यांनी हात जोडून बसा. महादेवांच्या पिंडीवर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, विष्णूंचं एक नाव घ्यायचं आहे, परत दुसरं तुळशीपत्र अर्पण करायचं आहे महादेवांच्या पिंडीवर, विष्णूंचं दुसरं नाव, तिसरं नाव, असं एक हजार एक नामावली आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. समजा अकराच पानं आहे तर तेच पानं परत उचलून तेच परत वाहिले तरी पण चालेल. एकच पान आहे, एक पान स्पर्श करा पिंडीला, परत मागे घ्या, परत दुसरं नाव घ्या, स्पर्श करा पिंडीला, परत मागे घ्या, तिसरं नाव घ्या, पिंडीला स्पर्श करा, परत मागे घ्या, असं तुम्ही करू शकता. बघा महादेवांच्या पिंडीवर एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला विष्णूंचा फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा महाराजांची मूर्ती फोटो काही असेल तर ते तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, ठीक आहे. किंवा जागेवर जिथे आहे देवारा तिथे तुम्हाला बेलपत्र घ्यायचे आहे. आता एका बेलपानाला वरती तीन पानं असतात, तसं एक घ्या, अकरा घ्या किंवा एकशे आठ घ्या, ठीक आहे. जसं आपण आधी केलं तसंच, फक्त तुम्हाला भगवान शंकरांची एकशे आठ नावं घ्यायची आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकता. आता एकशे आठ भगवान शंकरांच्या नावामध्ये बघा ओम शिवाय नमः एक बेलपत्र आपल्याला विष्णूंना अर्पण करायचं आहे. ओम महेश्वराय नमः दुसरं बेलपत्र आपल्याला विष्णूंना अर्पण करायचं आहे. असं भगवान महादेवांचे एकशे आठ नावं घेत विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. एकशे आठ जे नावं आहेत भगवान शंकरांचे नित्यसेवेमध्ये आहे किंवा यूट्यूबला पण तुम्ही लावू शकता. कळालं? विष्णूंचं नाव घेत तुळशीपत्र महादेवांना अर्पण करायचे आहे आणि महादेवांचे एकशे आठ नावं घेत विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहे. कळालं? बघा किती सुंदर सेवा आहे. या दिवशी गळा भेट आहे भगवान शंकरांची आणि श्रीहरी विष्णूंची गळा भेट आहे. वैकुंठ चतुर्दशी आहे, तर त्यामुळे अतिशय हा सुवर्ण क्षण आहे, सुवर्ण संधी आहे. वर्षातून एकदाच करता येते. अगदी कळकळून सांगते, हा दिवस परत नाही आणि आता जर ही सेवा चुकली तर परत पुढच्या वर्षीच हा योग येईल. तर त्यामुळे बघा तुम्ही नक्की आवर्जून हा उपाय करा. आयुष्यातले दुःख संकट सगळे संपून टाकण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. यासोबतच या दिवशी बघा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी जवळपास कुठे आवळ्याचं झाड असेल तर त्याची पूजा करा. आवळ्याच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे, स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. तर बघा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा आत्तापर्यंत केली नसेल, यावर्षी तुम्ही करून बघा, इतका आनंद मिळेल, मनाला इतकं सुख मिळेल ना की त्यासारखं सुख दुसरं आपल्याला कधी मिळणार नाही. त्यामुळे प्रभावी सेवा प्रभावी दिवशी केली तर आपल्या आयुष्यातले संकट जे आहे तर ते दूर होत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.